आई करू नका घाई, अहो आत्या बाई करू नका घाई. तुमची अंधश्रद्धा बाई मी हो मानत नाही, तुमची अंधश्रद्धा बाई मी हो मानत नाही. लेक भीमाची हाय दगड पुजणार नाय, लेक भीमाची हाय दगड पुजणार नाय. होत गुलामी तामी त्या वेळोवेळी, होत गुलामी तामी त्या वेळोवेळी, मुक्त केले भीमाने आम्हाला त्यावेळी, मुक्त केले भीमाने आम्हाला त्यावेळी. मी हो शिकलेली हाय मला सांगू नका काय, मी हो शिकलेली हाय मला सांगू नका काय. लेक भीमाची हाय दगड पुजणार
नाय, लेक भीमाची हाय दगड पुजणार नाय, लेक भीमाची हाय दगड पुजणार नाय.
त्या खंडोबानी मसोबानी दिलं तुम्हा काय, खंडोबानी मसोबानी दिलं तुम्हा काय. कधी बोलला का सांगा सांगा त्या बाय, कधी बोलला का देव सांगा त्या बाय. तुमची अंधश्रद्धा बाय मी मानत नाही, तुमची अंधश्रद्धा बाय मी मानत नाही. लेक भीमाची हाय दगड पुजणार नाय,
लेक भीमाची हाय दगड पुजणार नाय, लेक भीमाची हाय दगड पुजणार नाय.
जानाई चोखाई तुमची मरियाई, जानाई चोखाई तुमची मरियाई. कापतात बकर तिला खात काही नाही, कापतात बकर तिला खात काही नाही. अहो तुमची काळूबाई आम्हा बोलतच नाही, अहो तुमची काळूबाई आता बोलतच नाही. लेक भीमाची हाय दगड पुजणार नाय,
लेक भीमाची हाय दगड पुजणार नाय, लेक भीमाची हाय दगड पुजणार नाय.
अहो आत्या बाई करू नका घाई, अहो आत्या बाई करू नका घाई. तुमची अंधश्रद्धा.